Hello my dear students, welcome to my YouTube channel. आज आपण पाहणार आहोत युनिट थ्रीमधील One Thing at a Time. Unit three, page number forty three, One Thing at a Time म्हणजे एका वेळी एकच गोष्ट करा. One thing at a time, एका वेळी एकच गोष्ट करा. Listen, read aloud, learn and recite the poem. ही कविता ऐका, मोठ्याने वाचा, शिका आणि सादर करा. तर कवितेच्या ओळींना सुरुवात करूया. पहिल्या स्टांजामध्ये, Work while you work, play while you play, to be useful and happy, that is the way. Work while you work म्हणजे काम करत असताना तुम्ही फक्त काम करा. प्ले व्हाईल you play म्हणजे खेळ खेळत असताना फक्त खेळ खेळा. To be useful and happy, that is the way. काम करत असताना काम करणे आणि खेळ खेळत असताना खेळ खेळणे हा एक आनंदी राहण्याचा एक चांगला उत्तम मार्ग आहे. आनंदी राहण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे, असं ह्या पूर्ण चार ओळींचा अर्थ होतो. ह्या चार ओळी आहेत. Work while you work, play while you play, to be useful and happy, that is the way. काम करत असताना काम करावे, खेळ खेळत असताना खेळ खेळावे, हा एकमेव आणि उपयुक्त आनंदी राहण्याचा एकमेव मार्ग आहे. त्यानंतरच्या पुढचा स्टांजा बघूया, पुढच्या चार ओळी. All that you do, do with your might. Things done by halves are never done right. All that you do, do with your might. तुम्ही जे काही कराल, ज्या काही गोष्टी कराल, जी काही कृती कराल, do with your might, तुमची पूर्ण शक्ती लावून करा. तुमची पूर्ण शक्ती लावून, तुमची ताकद, पूर्ण ताकद लावून करा.
Things done by halves are never done right. Things done by halves are never done right म्हणजे अर्ध्या मनाने केलेली कामे कधीच व्यवस्थित होत नाहीत. Things done by halves are never done right म्हणजे अर्ध्या मनाने केलेली कामे कधीच पूर्ण होत नाहीत, ती अपुरी राहतात, अर्धवट राहतात, व्यवस्थित होत नाहीत, असं या स्टांजाचा अर्थ आहे. त्यानंतरचा पुढचा स्टांजा बघूया. One thing at a time, one thing at a time and that done well. जर एका वेळी एकच काम केलं तर ते उत्कृष्ट होतं, चांगल्या प्रकारे करता येतं. One thing at a time and that and that done well. एका वेळी एकच काम केलं की ते काम व्यवस्थित होतं, चांगल्या पद्धतीने होतं. Is a very good rule as many can tell. एका वेळी एकच काम केलं की ते काम व्यवस्थित होतं, सुव्यवस्थित होतं, चांगल्या प्रकारे होतं. हा एक चांगला नियम आहे असं तुम्हाला अनेक जण सांगतील. हा या स्टांजाचा अर्थ. Moment should never be trifled away. Moment should never be trifled away. Moment should never be trifled away. या क्षणांना कधीही दुर्लक्षित करू नये. जे क्षण आपल्याकडे असतात त्या क्षणांना कधीही दुर्लक्षित करू नये. So work while you work. So work while you work and play while you play. म्हणून काय करायचं, तुम्ही कामाच्या वेळी काम करायचं आणि खेळाच्या वेळी खेळ खेळायचं. हे आनंदाचे क्षण कधीच गमवायचे नाही, दुर्लक्षित करायचे नाहीत. जे कामाच्या वेळी काम करतात आणि खेळाच्या वेळी खेळतात त्यांना ते ते काम करताना आनंद प्राप्त होतो. जर कामही करणे, अर्धवट काम करणे आणि अर्धवट खेळणे असं जर झालं तर कामाचाही आनंद घेता येत नाही आणि आपण खेळाचाही आनंद घेऊ शकत नाही, घेता येत नाही.
या कवितेचा भावार्थ थोडक्यात सांगतो बघा. इथं यांनी कवींनी म्हटलंय, आपण जर एखादं काम हाती घेतलं की ते काम पूर्ण करायचं. ते काम अर्धवट सोडून जर आपण खेळत बसलो तर ते कामही पूर्ण होत नाही आणि आपल्याला खेळण्याचा आनंदही घेता येत नाही. म्हणून तुम्हाला अनेक जण सांगतील की कामाच्या वेळी काम करा आणि खेळाच्या वेळी खेळ खेळा. कारण काय होतं, जेव्हा तुम्ही एखादं काम करता ते पूर्ण शक्तीनिशी पूर्ण करा आणि ते काम पूर्ण शक्तीनिशी केल्यानंतर ते कार्य सुव्यवस्थित होतं. जर तुम्ही अर्ध्या मनाने ते काम केलं, एखादं काम केलं की ते काम पूर्ण होत नाही, ते अर्धवट राहतं. म्हणून कवी म्हणतात, एका वेळी एकच काम करा, एकतर काम करा किंवा एकतर खेळा. असं केल्यानं काय होतं की दोन्हीही आनंद, तुम्हाला दोन्ही क्षणांचे आनंद घेता येतात. कामाचाही आनंद घेता येतो आणि खेळाचाही आनंद घेता येतो. म्हणून एका वेळी एकच गोष्ट करा, असं कवी या कवितेच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहे. येथे ही कविता संपली आहे. इथं आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत बघा. इथं नंबर टू वर बघा काय दिलेलं आहे. नंबर टू वर, नंबर टू आहे हा, Listen to the word carefully. शब्द लक्षपूर्वक ऐका. From the poem find another word that rhymes with it. त्याच्याशी यमक जुळणारा दुसरा शब्द कवितेत सो शोधा. तर इथं यांनी दिलेला पहिला शब्द आहे बघा. यांनी इथं एक पहिला शब्द दिलेला आहे प्ले. पहिला शब्द दिला आहे प्ले. यांनी इथं पहिला शब्द दिला आहे प्ले. तर प्लेशी यमक जुळणारा कवितेमध्ये आलेला शब्द आहे. तर प्लेसाठी कुठला शब्द आलेला आहे कवितेमध्ये यमक जुळणारा? तर प्लेसाठी आलेला यमक जुळणारा शब्द आहे वे. मग ही जोडी होईल प्ले वे. प्ले आणि वेची जोडी. त्यानंतर इथं दुसरा शब्द आलेला आहे might. M I G H T, might. तर माईटसाठी कवितेमध्ये आलेला शब्द आहे हा. इथं बघा, माईटसाठी आलेला शब्द कोणता आहे? तर राईट. माईट आणि राईटची ही एक जोडी तयार झाली. त्यानंतर वेल, हा वेल आहे. या वेलसाठी कवितेमध्ये आलेला यमक जुळणारा शब्द आहे टेल. इथं दिसतंय तुम्हाला टेल. वेल आणि टेलची ही एक जोडी तयार झाली. त्यानंतर यू, हा यू आहे. यू साठी आलेला कवितेमध्ये शब्द आहे do. You आणि डूची ही दुसरी जोडी. त्यानंतर वन आलेला इथं, वन. वनसाठी आलेला इथं डन. वन आणि डनची जोडी. त्यानंतर शुड, शुडची जोडी आहे. शुडची जोडी काय आहे इथं, काय दिसते? शुडची जोडी आहे गुड. Should आणि गुड ही यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर फोरवर बघा काय इथं. Four, question four, answer the following questions in one word. Answer the following questions in one word. खालील प्रश्नांची उत्तरे एका शब्दात द्या. तर यातला पहिला प्रश्न आहे, What should you do while you work? What should you do while you work? एखादं काम करत असताना तुम्ही काय केलं पाहिजे? तर इथं कवितेमध्ये दिलेलं आहे वर्क. फक्त एका शब्दामध्ये उत्तर द्यायचं आहे. What should you do while you work? याचं उत्तर आहे वर्क. एखादं काम करत असताना तुम्ही काय केलं पाहिजे? तर कामच केलं पाहिजे. त्यानंतरचा इथं दुसरा प्रश्न आहे, What should you do while you study? What should you do while you study? म्हणजे अभ्यास करत असताना तुम्ही काय केलं पाहिजे? तर याचं उत्तर एका शब्दात आहे study. What should you do while you study? तर याचं ॲन्सर आहे स्टडी. अभ्यास करत असाल तर अभ्यासच करा, स्टडी. त्यानंतर हा इथं तिसरा प्रश्न, What should you do while you play? तुम्ही खेळत आहात तर खेळत असताना तुम्ही काय केलं पाहिजे? तर खेळलं पाहिजे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे What should you do while you play? याचं उत्तर आहे प्ले.
त्यानंतर हा चौथा प्रश्न, What should you do while you eat? तुम्ही खात अस खात आहात, काहीतरी खात आहात, तर तुम्ही काय केलं पाहिजे? तर याचं उत्तर आहे, What should you do while you eat? The answer is eat. याचं उत्तर आहे ईट. असं एका शब्दामध्ये तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर फायवर बघा. क्वेश्चन नंबर फायवर ए आणि बी असे दोन अर्धवट क्वेश्चन दिलेले आहेत. यूज, इथं क्वेश्चन फायवर काय म्हटलंय? Use A and B each to prepare five questions for your friends. Note down their answers. तुमच्या मित्रमैत्रिणींना ए आणि बीचा वापर करून प्रत्येकी पाच प्रश्न तयार करा, त्यांनी दिलेली उत्तरे लिहा. तर इथं यांनी एक प्रश्न केलेला आहे, ए अर्धवट प्रश्न, When do you when do you तर मी इथं गाळलेल्या जागी लिहितो study. When do you study म्हणजे तू कधी अभ्यास करतोस किंवा कधी अभ्यास करतेस. ह्या गाळलेल्या ठिकाणी मी दिलं लिहिलं When do you study question mark. हा माझा एक प्रश्न तयार झाला. त्यानंतर बी मधील how long do you, मग इथं तोच शब्द मी लिहिणार स्टडी, म्हणजे तुम्ही किती वेळ अभ्यास करता. How long do you study. ह्यांनी म्हटलेलं आहे आपल्याला प्रत्येकी पाच प्रश्न तयार करा. आता मी ए आणि बीचा वापर करून प्रश्न कसं तयार करायचं हे सांगितलेलं आहे. मग तुम्ही काय करायचं, हे पाच प्रश्न तयार करायचं आणि ज्यांनी तयार केले त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये तयार केलेलं आहे म्हणून सांगायचं, कमेंट करायचं.